ज्या कामगारांनी तुम्ही मी साहेबांना म्हणलो दररोज 100 नाव इथं लावा, त्या 100 लोकच राहतात, कशाला एकवर एक पडतात? 100 लोकांचं नाव ठेवा, तेवढा टोकन देऊ.
विनंती करते तुमचं आंदोलन मागे घ्या, पण याच्यावर सविस्तर चर्चा करू. सविस्तर चर्चा केल्यानंतर प्रश्न
लेखी स्वरूपात आम्हाला पत्र
चर्चा काय इथं चर्चा करायची, इथं चर्चा चर्चा बोलून
एक मिनिट, आमचं
एक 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 एक
थांबा, थांबा,
एक मिनिट, आमची आपल्याला विनंती आहे, जशी तुम्ही आम्हाला आता विनंती केली, आम्ही आंदोलन मागं घेऊ, पण बोर्डाच्या नियमाप्रमाणे, बांधकाम बोर्डाच्या नियमाप्रमाणे जी टोकन प्रक्रिया आहे किंवा शिबिर द्यायचा अधिकार जो आहे तो उद्यापासून तुमच्याकडे घेत आहोत असं आम्हाला पत्र द्या.
ए यांनी बोलू दे.
ते अधिकार सहाय्यक कामगार आयुक्त आहे ना, त्यांना मी सांगतो ना,
नाही त्यांना द्या, देतात त्यांना
त्यांना बोलवा की बाहेर.
ते नाही आहेत
आपण हे
आलं नाही, ते येणार नाही.
पुण्याला.
तुम्हाला गंमत सांगतो, 7 तारखेला साहेब हे आंदोलन मिटिंग काढले, साहेबांनी उद्याची मिटिंग काढली. हे काय गंमत चाललंय?
हे म्हणजे आपण हे करणार म्हणून त्यांनी हे
म्हणून तुमच्या मानण्याप्रमाणे आमचं हे का आज तुम्ही जे म्हणताव ना आंदोलन मागे घ्या, आम्ही तुमच्या मागण्या बाबतीमध्ये पूर्ण सक्रिय चर्चा करू. मान्य करा तुमच्या हातात नाही आहे, पण या बाबतीत सकारात्मक चर्चा करू असं आम्हाला लेखी पत्र
ते
सहाय्यक कामगार आयुक्त साहेबांशी तुम्ही चर्चा करा की बाबा बांधकाम आवास योजनेचं पर कामगाराचे फॉर्म निकाली काढणे, टोकन प्रक्रिया 30 तारखेला तुम्ही बंद करतो म्हणलं होतं.
दिलं.
30 तारखेपासून जी बेकायदेशीर शिबिरं घेतले
चोरून चालू आहे.
हे सगळं जिल्हाध्यक्ष यायला लागला आमचं, हे सगळं मिटायला पाहिजे ताबडतोब.
ते
लेखी द्या, द्या सर, लेखी
देतो ना पत्र, लेखी देतो.
काय लेखी स्वरूपात पत्र द्या आम्हाला.
द्या, द्या द्या.
उद्या जो जो शिबिर घेतले बेकायदेशीर तो.